केदार स्पीच अँड हिअरिंग क्लिनिकची सुविधा साताऱ्यात नमस्कार मी जानवी सावंत वृत्तशाही न्यूजमध्ये तुमचं स्वागत करते पावतार्थ घडामोडी छत्रपतींची राजधानी असलेल्या सातारा शहरामध्ये कर्णबधिर व मुकबदीरांसाठी केदार स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक सुविधा सुरू झालेली आहे आता पुणे मुंबई ऐवजी साताऱ्यात ही यंत्रणा मिळत असल्याने आता ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे या म्हणीप्रमाणे आता ऐकावे स्पष्टपणे जनाचे आणि बोलावे केदार स्पीच अँड हिअरिंगचे अशी म्हण अस्तित्वात येणार आहे सातारा नगरपालिकेसमोर असलेल्या शकुंतला हाइट्स हॉटेल ऋतू शेजारी केदार स्पीच अँड हियरिंग क्लिनिक सुरू झालेले आहे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार सिंग राजे भोसले व डब्ल्यू एस ए आयडॉलॉजी इंडिया सिग्निया हिअरिंग कंपनीचे सीईओ ओ अविनाश पवार आणि केदार क्लिनिकचे संचालक केदार संगपाळ मयुरी हुबळी जयप्रकाश इंगळे बाळासाहेब खंदारे गौतम यांच्या उपस्थितीमध्ये त्याचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आले या कार्यक्रमाला के चक्रवर्ती हे सुद्धा उपस्थित होते गेली बारा वर्ष महाराष्ट्रातील विविध ठिकाणी श्रवण व वाचा उपचार तज्ञ म्हणून कार्यरत असणारे केदार संघपाळ यांच्या संकल्पनेतून आतापर्यंत साताऱ्यात पाचशे कर्ण व मुकबरी रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे या रुग्णांवर योग्य उपचार झाल्यामुळे अनेकांना आता या यंत्राचा उपयोग झालेला आहे सिग्निया हियरिंग नामांकित ब्रँडची यंत्रणा सध्या जगभर नावलौकिक प्राप्त करत आहे जर्मन कंपनीचे हे श्रवणयंत्र लहान बाळांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत फायदेशीर ठरू लागले आहे ओके माझं नाव अविनाश पवार आहे मी ॲज अ सी अँड मॅनेजिंग डायरेक्टर डब्ल्यू एस वयोलॉजी जी वन ऑफ द लिडिंग मॅन्युफॅक्चरर्स ऑफ इयरिंग इन इंड वर्ल्डमध्ये येते आमचं हेडक्वॉर्टर डेन्मार्कमध्ये आहे आणि इंडियाचं हेडक्वॉर्टर बँगलोरमध्ये आहे तर आम्ही तीन मेजर एरियाजमध्ये काम करतो इयरिंग एड मॅन्युफॅक्चरिंग तर आहेच ते पण त्याच्या व्यतिरिक्त भारतासाठी अवेअरनेस वाढवायला कारण इयरिंग लॉस हा कोणालाही आणि तुम्ही एअरिंग होऊ शकतो साधारणतः डब्ल्यू एच ओ रिपोर्टप्रमाणे सिक्स्टी थी मिलियन म्हणजे सहा करोड तीस लाख लोकांना इयरिंग लॉस भारतामध्ये आहे कुठलं ना कुठलं तरी त्यांना इंटरव्हेन्शनची गरज आहे तर इयरिंग लॉस जर वेळेत ट्रीट नाही केला तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे पुढे फ्युचरमध्ये डिमेन्शियासारखे आजार होऊ शकतात जो पेशंट असतो तो स्वतःला आयसोलेट करायला लागतो छोटे छोटे त्याला साऊंड वाक्य शब्द सुरुवात होते मिस करण्यापासून आणि पुढे मग पूर्ण कॉन्व्हर्सेशन ब्लँक वाढलं तर इयरिंग क्लॉससाठी वर्ल्ड क्लास इयरिंग एड्स अवेलेबल आहेत त्याच्याबद्दल आणि त्याच्या कॉन्सिक्वेन्सेसबद्दल आम्ही आणि थ्रू मॅनड आपल्यासाठी किंवा आमचे सी एस आर ॲक्टिव्हिटीज एड मोफत वाटणे काही गरीब लोकांना असे काही बरेच ॲक्टिव्हिटीज करतो प्लस ॲक्सेसिबिलिटी हिअरिंग केअर सेंटर्स जे आहेत जे आज आपण इथे ओपन केले असे हिअरिंग एड क्लिनिक्स हे भारत देशामध्ये खूप कमी आहेत आणि ते वाढावेत आणि खास करून छोट्या शहरांमध्ये त्याचा जास्त इन्क्रीज व्हावेत त्यासाठी आम्ही कंटिन्युअस प्रयत्न करत असतो आणि अफोर्डेबल हिअरिंग केअर्स अफोर्डेबल हिअरिंग गेडमध्ये आम्ही मेक इन इंडिया पण सुरू केलेलं आहे अंडर द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सेटिंग की जे लो सोशियो इकॉनॉमिक सेगमेंटचे जे पेशंट्स असतात त्यांना अफोर्डेबल होण्यासाठी आम्ही हिअरिंग गेट लो हॅट लो प्राईस सेगमेंटमध्ये पण चांगल्या क्वालिटीचे देतो आज आपण इथे आलेलो आहोत हे आमचं बेस्ट साऊंड सेंटर हा आमचा एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे की आम्हाला लक्षात आलं की वर्ल्ड क्लास हिअरिंग एड्स तर भारतामध्ये मिळतात पण ते वर्ल्ड क्लास डिलिव्हरी मेकॅनिक त्या हिअरिंग गेड क्लिनिकमध्ये प्रॉपरली ट्रेन क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट पेशंटची गरज समजून त्याची लाईफस्टाईल समजून आणि अफोर्डेबिलिटीच्या अनुसार त्यांना इयरिंग एड देणं किती आवश्यक आहे त्याची गरज लक्षात घेऊन आम्ही दोन हजार बाराला हा बेस्ट साऊंड सेंटर इनिशिएटिव्ह सुरू केला आज हे तीनशे पंच्याऐंशी व बेस्ट साऊंड सेंटर आहे आणि आम्ही बेस्ट साऊंड सेंटर पार्टनर्सबरोबर खूप क्लोजली काम करतो इथे काही पेशंट्सना ॲडिशनल पण बेनिफिट्स मिळतात जसे वॉरंटी वगैरे आहे नवीन प्रॉडक्ट लाँच पहिल्यांदा आम्ही बेस्ट साऊंड सेंटरमधून करतो आणि प्लस रेग्युलर ट्रेनिंगमुळे पेशंटचा एक्सपिरियन्स चांगला होईल याच्याकडे आम्ही हा लक्ष देतो आज आम्हाला खूप आनंद आहे की केदार स्पीच अँड गेरिंग बरोबर आम्ही सातारा शहरामध्ये आमचं सा पहिलं बेस्ट साऊंड सेंटर फोपन केलेलं आहे बोलू त्यांना बोल केदार स्पीच अँड हियरिंग मी त्यांच्या ज्या ब्रांचेस आहेत वेगवेगळ्या सातारामध्ये आज ते आलेल्या आहेत केदार स्पीच अँड हियरिंग हे पेशंटवर अतिशय सर्विससाठी कॉन्सन्ट्रेट करणारं हियरिंग गेट चेन आहे छोटीशी आता हळूहळू वाटते आणि सातारकरांना आता एक प्रोफेशनल हिअरिंग केअर सेंटर मिळालेलं आहे पहिलं हे सुद्धा बेस्ट साऊंड सेंटर साताऱ्यातलं पहिलं आणि केदार स्पीचकडनं पहिलं मिळालेलं आहे इथे पेशंट्सना वेल ट्रेन क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्टकडनं प्रॉपर डायग्नोसिस काउन्सिलिंग आणि त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे हिअरिंग गेट डिस्पेन्स केलं जाईल इन अ मोस्ट सायंटिफिक वे तर केदार स्पीच अँड हिअरिंगचा एक्सपिरियन्स हा कातारकरांच्या पेशंट्सना आता खूप फायद्याचा होणार आहे सिग्नियाचे हिअरिंग एड्स आणि प्लस केदार स्पीचचा एक्सपिरियन्स त्याच्यानी पेशंट्सना आता कुठे पुण्याला किंवा कोल्हापूरला जायची गरज नाही त्यांना या सगळ्या सोयी आता साताऱ्यामध्ये सोडायचं पण हो oh. ते आता सातारकरांच्या खिशाला परवडणारे असणार आहेत का कसं होतं प्रोफेशनल जे सांगताय तुम्ही किंवा कॉस्टली पण असतात काही प्रकारे हिअरिंग एड ची कॉस्ट सुरू होती सात आठ हजारापासून ते तीन साडेतीन एका हिअरिंग एड ची मिळतो तीन साडेतीन लाखापर्यंत आमच्याकडे इथे सगळ्या टाईपचे हिअरिंग एड्स मिळतात अगदी लो खालच्या प्राईस पासून वरच्या प्राईस पर्यंत आमच्याकडे असे हिअरिंग एड्स आहेत सिग्नियाचे की ज्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी मिळते ब्लूटूथ कनेक्टिव्ह हिअरिंग एड्स आहेत त्याच्यानंतर रिचार्जेबल हिअरिंग एड्स आहेत त्यामुळे ज्या ज्या पेशंटची अफोर्डेबिलिटी आणि लाईफस्टाईल कारण बऱ्याच वेळेला लाईफस्टाईल खूप महत्त्वाची असती जो कोणी कॉर्पोरेट एम्प्लॉई आहे दिवसभर कॉन्फरन्स रूममध्ये बसून काम करायचं किंवा कोणाला खूप कंटिन्युअस ट्रॅव्हलिंग आहे क्राऊडेड एरिया नॉइझी एन्व्हायरमेंट जातो आहे त्यानुसार त्याची रिक्वायरमेंट अफोर्डेबिलिटीनुसार हेअरिंग एड देणं आवश्यक आहे आणि बी एस सीमध्ये आम्ही हेअरिंग एड विकायचा प्रयत्न करतो की आमचं हे इथे हेअरिंग गेड solution there's going um,